मित्रांनो, चला तर आपण बघूया की आई काय काम करत आहे. काय करताय?
तूर करते.
अं?
तूर.
कशी करायची?
अशी शेंगा कुठल्या, हे बघा, अशी शेंगा कुठल्या आणि तयार केली. वाऱ्यात उपणून घेतली. वाऱ्यात आहे ना उपणली. वाऱ्यात उपणल्यावर मग शेंगा मोकळ्या झाल्या. मग त्या शेंगाचे का दाणे काढले. हे का दाणे तयार केले. हे दाणे या बाजूचे दाणे. वारा आलं का वरती करते. वारा आल्यावर मग शेंगा मोकळ्या होत्या, मग त्याचे दाणे तयार करते. हे काय दाणे तयार केले.
मित्रांनो नमस्कार. तर बघा, इथे ना आई शेंगा फोडतीये. म्हणजे मी आईकडून आता माहिती घेतली. आता बघतोय की शेंगा कशी आहे. ते ना तुरीची शेंगा आहे आणि एकदम चांगले निघले. आता आई आहे ना आई, तिने ना लाकडाचं काहीतरी घेतलं. आता ती ना पडतीये. हवा आलं ना तर ते वर करणार आहे, वर करणार त्या शेंगा आणि त्याच्यातून ना वर केला त्याचा कचरा उडून जाईल आणि शेंगा ना असं त्याच्यातच राहील. मग आई इथे टाकणार. आणि आई ना खूप काम करते, कष्ट करते आणि काही हवा येत पण नाही.
ते तांब्या झाड निघत का बघ.
एकदम कडक ऊन आहे, कारण उन्हाळ्याचा दिवस आहे.
पाणी प्यायला तांब्या आणला निघतं का बघ.
तर ना काय आईने इथे खूप सारं काढून ठेवलंय.
तांब्या इकडलं झाड निघतंय का? नाही निघणार. लय लांब होतो का?
तिकडे जे मळा आहे ना त्याच्या समोर ना, त्याच्या समोर पिशवी होती, ते असंच होतं, पण फक्त काही टपले नव्हते.
नाही, 2 मिनिटात.
आणि ना असे आईने ह्याच्या टपात गोळा करून इथे आणले. मी पण आईला थोडी मदत केली.
कुठे गेल्या पोरं? चला.